प्रभाग क्रमांक पंच्याण्णव मध्ये ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये बंडखोरी झालेली आहे. माजी नगरसेवक चंद्रशेखर वायंगणकर यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. वायंगणकर आपल्यासोबत आहेत. मला सांगा, तुम्ही बंडखोरी का केली, काय नेमकं कारण आहे?
मी जे केली त्याला मी अजिबात बंडखोरी म्हणणार नाही, कारण आदरणीय हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला जी शिकवण दिली आहे की अन्याय सहन करायचा नाही, अन्याय मोडून काढायचा, अन्यायाच्या विरोधात उभं राहायचं, तर बाळासाहेबांनी जी आम्हाला शिकवण दिली आहे ते सामान्य शिवसैनिक म्हणून आम्ही ते शिकवणीचं पालन करतोय.
बरं, पण तुम्हाला यापूर्वी तुम्ही नगरसेवक राहिला होता, तुम्हाला एक टर्म देण्यात आली होती.
मला थोडं ह्या प्रश्नाचं उत्तर देण्यापूर्वी मला थोडंसं पाठी जावं लागेल की शिवसेना जन्म हा एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट साली झाला. त्याच्यापूर्वी जेव्हा परप्रांतीच्या विरोधामध्ये जे एक आंदोलन छेडलं होतं की हटाव लंगी बजाव पुंगी, आणि बाळासाहेब जे मार्मिकमधून जे काय कुंचलेच्या द्वारे जे काय जनप्रबोधन करत होते की मराठी माणसा जागा हो किंवा वाचा आणि शांत बसा, त्या मोहिमेमध्ये स्वर्गीय वासुदेव मंगेश वायंगणकर माझे वडील हे त्या मोहिमेमध्ये सहभागी होते. तत्कालीन शिवसेनेचे नेते आहेत मधुकरराव सरपोतदार, त्यांच्या नेतृत्वाखाली माझ्या वडिलांनी काम केलं आहे. ती साहेब अशी परिस्थिती होती की परप्रांतीय लोक आमच्या घरावर, मराठी माणसाच्या घरावर दगड फेकायचे. त्या संघटनेमध्ये, त्या संघर्षामध्ये माझे वडील होते. त्यानंतर शिवसेनेचा जन्म झाला आणि आपसुकच आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली, सरपोतदार साहेबांच्या नेतृत्वाखाली माझ्या वडिलांनी पुढे काम घेऊन गेलं. आता माझ्या बाबतीत म्हणायचं झालं तर माझं आता वय पंचावन्न आहे. एकोणीसशे nineteen ninety two ninety three जे काही दंगल झाली ते दंगले दिवस आणि आजचा दिवस आहे. ब्याण्णव त्र्याण्णव त्र्याण्णवच्या नंतर एकही असं आंदोलन नाही, एकही असा मोर्चा नाही किंवा एकही निवडणूक नाही ज्याच्यामध्ये माझा सक्रिय सहभाग नाही आहे. मी जो शिवसेनेमध्ये आलो आहे हे नगरसेवक, आमदार, खासदार होण्यासाठी अजिबात आलेलो नाही. पक्ष संघटनेने मला एकदा संधी दिली. हे जे सर्व शिवसैनिक आहे यांच्या मेहनतीने, यांच्या कष्टाने मी एकदा नगरसेवक झालो. आणि नगरसेवक झाल्यानंतर जे आदरणीय बाळासाहेब ठाकरेंना जे अभिप्रेत जे कार्य होतं ते मी केले असं मला वाटतं. आणि हा विश्वास हे फक्त शिवसेना नव्हे तर जे इतर भाषिक लोक आहेत, इतर धर्मातले लोक आहेत आणि जे आमच्या विभागातील जे अन्य जनता आहे, ह्या जनतेने तुम्ही जाऊन कधी माझ्या मागे पश्चात माझ्या विभागात जाऊन लोकांना विचारा की शेखर वायंगणकर यांचं काम आहे की नाही. संपूर्ण आयुष्य, संपूर्ण पाच वर्षामध्ये असं एकही दिवस नाही की तुम्हाला नगरसेवक दिसला नाही. तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास काम करणारा मी माणूस आहे. आता कोविड काळात देखील माझ्या विभागामध्ये कोविड सेंटर उभारण्याचं काम, लोकांना कोविड व्हॅक्सिन देण्याचं काम आणि अनेक लोकांना विविध हॉस्पिटलमध्ये रात्री अप वेळी अवेळी, रात्री अपरात्री त्यांनी ॲडमिट करण्याचं काम, लोकांना सहयोग करण्याचं काम, सॅनिटायझेशनचं काम, हे प्रत्येक काम मी केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की जे कार्य मी केले ते लोकांपर्यंत जर पोचलं असेल तर मला पुन्हा एकदा एकदा तरी पुन्हा संधी द्यावी.
अ, तुमच्या प्रभाग क्रमांक पंच्याण्णव मध्ये कोणाला उमेदवारी द्यावी यावरून तुमच्या जे काही वरिष्ठ नेते आहेत, दोन्ही आमदार आहेत या अ, भागातले, त्यांच्यामध्ये वाद देखील झाल्याची माहिती आहे.
हा, ही बातमी मला ते मीडियाच्या मा- माध्यमातून कळली, पण त्यावेळेला मी मातोश्री नव्हतो आणि खरंच तिकडे काय घडलं ह्याची मला खरोखर कल्पना नाही.
हम्म. हम्म. पण अनिल परब आणि वरुण देसाई अ, आग्रही होते त्यात, म्हणजे अ, वरुण सरदेसाई हरीश शास्त्रींसाठी आग्रही होते, तर अनिल परब तुमच्यासाठी आग्रही होते अशी माहिती आहे.
बघा, मी माझा जो अर्ज आहे तो गेली बावीस वर्ष या विभागाचे विभाग प्रमुख आदरणीय परबसाहेब आहेत, तर आम्ही जे काही संघटनेचे कार्य, मोर्चा, आंदोलन असेल, आम्हाला आदेश जे आमचे विभाग प्रमुख देतात त्याप्रमाणे मी माझा विनंती अर्ज मी त्यांना दिला होता.
हम्म.
आता वरुणजींनी कोणाच्या पारडात दान टाकलं आहे की नाही टाकलं याची कल्पना मला अजिबात नाही.
बरं, आता तुम्ही अपक्ष अर्ज दाखल केलेला आहे, पक्षाकडून काही तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे का उमेदवारी अर्ज मागे घेण्यासंदर्भात किंवा काही चर्चा होतात आहे का?
नाही, अद्याप तरी असं काही घडलेलं नाही, परंतु कालच म्हणजे मला जे तिकीट डावलण्यात आलं त्याच्यामुळे आमचे सन्माननीय शाखाप्रमुख वसंत गावडे साहेब आहेत, आमचे अनेक उपशाखाप्रमुख तब्बल चौदामधले बारा उपशाखाप्रमुखांनी काल राजीनामे दिलेले आहे, अनेक गटप्रमुख राजीनामे दिलेले आहे.
हम्म.
आणि हे जो मी जो उमेदवारी अर्ज भरला आहे हे माझे इच्छेने नाही भरलं आहे, या सगळ्यांचा माझ्या शिवसेने आदेश मी देखील पाळतो, त्याप्रमाणे मी तो फॉर्म भरलेला आहे.
म्हणजे तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडणूक लढवणार?
मी निवडणूक लढतो. तुम्हाला खरंच सांगायचं म्हणजे ना, ही जी माझी लढाई ना, ही माझी भाजपाबरोबर आहे. भाजपाचे जे उमेदवार आहे सुहास आडिवरेकर यांच्यासोबत देखील नाही, मी गेल्या टायमाला ह्या आमच्या शिवसेनेत त्याला पाडलेलं आहे. पुन्हा जो आपला उबाठाचा उमेदवार त्याच्यावर तर अजिबात नाही. आणि तुम्ही बघाल, तुम्ही सोळा तारखेला मला भेटा, तुम्हाला गोष्ट कळेल की मी विजय होऊनच बाहेर पडणार आहे.
ठीक, धन्यवाद ही सगळी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट सारवंत मोरेसह मी Devendra Kolatkar, N D T V Marathi, Mumbai.